अ, मी Shravan Kamble, General Manager, Floriculture Division, Rise and Shine Biotech Private Limited या कंपनीमध्ये काम करतो. राईज एन शाईन या कंपनीमध्ये फुलशेती हा एक विभाग आहे आणि त्या विभागाचं अ, फुलांचं आणि रोपांचं उत्पादन आपल्या प्र ठिकाणी अ, केलं जातं. सर्व फुलशेतीची जी रोपं आहेत ती टिश्यू कल्चरनी आपल्या अ, प्रयोगशाळेमध्ये तयार होतात. राईज एन शाईन या कंपनीचं बाहेरच्या देशांबरोबर असलेल्या कंपन्यांबरोबर कोलॅबरेशन आहे. प्रत्येक पिकांसाठी वेगवेगळं कोलॅबरेशन आहे. त्याच्यामध्ये जरबेरा आहे, कार्नेशन आहे, जिप्सोफिला आहे, लिमोनियम आहे, क्रिसांथिमम आहे, ऑर्किड्स आहेत. तर त्या सर्व रोपांची जी निर्मिती आहे ती टिश्यू कल्चरनी केली जाते आणि जे शेतकरी आपले आहेत तर त्या शेतकऱ्यांना फुलशेती प्रपोजल किंवा प्रोजेक्ट पॉलिहाऊसमध्ये करण्यासाठी आपण रोपांचा पुरवठा केला जातो. कंपनी फक्त रोपांचा पुरवठा करत नाही, पण त्याचबरोबर लोकांना तांत्रिक मार्गदर्शन हे पण दिलं जातं, जेणेकरून शेतकऱ्याकडं चांगल्या प्रतीची फुलं उत्पन्न होऊन ती मार्केटमध्ये त्याला चांगला भाव मिळावा. अ, हा प्रोजेक्ट करत असताना शेतकऱ्याला आर्थिक पाठबळसुद्धा गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडं वेगवेगळ्या बँका फायनान्स करतात, केंद्र शासन, राज्य शासन त्याला अनुदान देतं आणि आज आजच्या घडीला पाचशे स्क्वेअर मीटरपासून जवळपास पन्नास एकरपर्यंतचे सुद्धा प्रोजेक्ट्स आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहेत. देशाचा जर विचार केला तर प्रत्येक वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं ही अ, वाढवली जातात. महाराष्ट्रामध्ये जरबेरा, कार्नेशन किंवा ऑर्किड्स हे तीन चार प्रकारची फुलं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात घेतली जातात. ज्या ठिकाणी वातावरण थंड आहे, जेणेकरून अ, हिमाचल असेल किंवा उटी हा जो अ, भाग आहे, तर त्या ठिकाणी वातावरण थंड असल्यामुळं तिथं कार्नेशन हे खूप चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं. तर प्रत्येक ठिकाणचं वातावरणाच्या अनुषंगाने त्या त्या एरियामध्ये ही फुलशेती केली जाते. फुलशेती ही जवळपास आपल्या देशामध्ये जवळपास तीस वर्षापासून आहे. पूर्वी गुलाब हा मोठ्या प्रमाणात केला जात होता, पण त्याच्यानंतर मी जे तुम्हाला सांगितलेली जी अ, पिकं आहेत तर त्यांचंही आता मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जात आहे.